महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या या रणधुमाळावर एक बातमी समोर येत आहे आणि ते म्हणजेच की महाराष्ट्रात आता मुख्यमंत्री कोण होणार आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकाचे निकाल तर आपल्यासमोर पडत आहेत आणि या निकालामध्ये आपल्याला सर्वात हे स्पष्ट होत आहे की महाराष्ट्रात कोणाची सरकार तयार होणार आहे आणि कोणाची सरकार तयार नाही होणार आहे हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. पण अशा स्थितीमध्ये आता महाराष्ट्रातील जनतेपुढे एक नवीन प्रश्न म्हणजेच की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आता कोण होणार आहे. तर ज्या व्यक्तीमुळे बी जे पी सरकारला एवढं मत मिळालं, ज्या व्यक्तीमुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा भगवा झेंडा फडकला, तो व्यक्ती म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि देवेंद्र फडणवीस हा चेहरा संपूर्ण बी जे पीच्या समर्थकांच्या पुढे आहे की आता महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री हा बी जे पीचा असणार आहे आणि तो सुद्धा देवेंद्र फडणवीस असणार आहे. आणि अशा स्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेंचं काय होणार आहे आणि अजित पवारांचं काय होणार आहे या संदर्भात मोठ्या अपडेटसुद्धा समोर येत आहेत. राज्यात आता महायुती ही सरकार येणार आहे आणि सोबतच त्याचे स्पष्टीकरणसुद्धा झालेलं आहे. राज्यात कुठलीही शंका नाही की महायुती सरकार येणार आहे, मात्र मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीस यांची ओळख होणार आहे. कारण की राज्यात बी जे पी सरकारचं एकट्याचं बहुमत या दोघांपेक्षा जास्त आहे आणि पाहायला जर आपण पाहिलं तर एकट्या बी जे पी जितक्या सीट आहेत तेवढं हे एक सरकार स्थापन करण्यासाठी कायम आहे. तरी महाराष्ट्रात बी जे पीचाच मुख्यमंत्री होणार आहे आणि तो मुख्यमंत्री कोणी दुसरा नवीन तर देवेंद्र फडणवीस साहेब असणार आहेत आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे असणार आहेत. आता पुढे माहिती काय असणार आहे ही सर्व आल्यावर आपण पाहूया. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.